हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि मैत्रिणींनो. मी फिरतोय अंगणात, आंघोळ झाली, आता चहा पिवलोय मस्तपैकी. वातावरण झालंय ढगाळ आणि मस्तपैकी आज शेणखत व्हायचं आहे मित्रांनो. मस्तपैकी नोना डॉन लोक ओरडते तिकडं. त्यांना आज कुटी नाही, त्यामुळं राडा होतोय. त्यांना कुटीचं नियोजन हुकलंय आज जरा. आणि आणू चाललाय काहीतरी घेऊन गावात. हा बघा काय बघू, अनुकडे एक चक्कर टाकून घेतो. ए, कुठं चालल्यात लागा आंब? आल्या गावाला चालल्यात होय. अजून लई नवे कपडे हिन ग. आजची नवी कपडे हिन अयो. आधीची हवा चालली बाबा. मित्रांनो, आद्या चाललाय गावाला आणि आणू काय बघतोय काय माहिती उघडून. तेल संपलंय काय?
डिझेल जायचंय खेपला मग.
कुठं?
अजून बरंच.
कुठं जायचंय खेपला?
फिराय कुठं?
कुठं हिसका हाणत असते जाऊन. बरं डिझेल येईल का अजून? वहिनी कुंकड दावर आहे? मला वाटतं तुम्ही येळा चाललेला दिसताय. म्हणजे आमच्या अनबॉल ठेवू पाशी जातोय काय ताव? आम्ही पत्र्यात शेट टाकतो, शिपी आमटी ऐकतो आणि शिपी आमटी खातो बी राहिले शिल्लक. हं? अग आद्या म्हणतो मी भीतच आहे. अला अण्णा काय करतो तिकडे रानात जाऊन?
पेटी ठेवतो म्हणलं जाईन एक कोण तर आता घेऊन जोडून ठेवली थोडी.
तिकडं पेटीसाठी इतक्या लांब गेला तोय.
मग पेटी जोडाय नको.
पेटी लागत नसली तर घरीच आणून ठेवायची.
कशाला घरी आता जोडून ठेवायची हिरीवर?
नाही, आता सध्या काय गरज नाही म्हणून म्हणलं रे. काय चाललंय आज डब्यात? दाव चटणी हट. कशाची ती घराची काय?
गणपती.
गणपती.
तो तिकडली.
जाऊ पण पावसा पाण्याचे चक्कर टाकून एक परत नाही जाणं व्हायचं. होय आणू.
नाही राहतो इथं राहू काय.
आण भाऊ, त्यांनी तसलं एसली मोतून फिट केलं ना खालनं.
लबर झाली त्याच्यात.
लूज
नाही, ते लबर असते, लबरच होती मग.
होय, लूज पॅक झालेलं का?
कुठं काय झालं?
अहो, काही दिसतंय खाली.
शेर फेर वतली त्यांनी.
किती पॅक झालं हे खाली? आणि खाली किती पॅक झाले? आधी बसून एवढं सांद वाटा नाही.
तसलं आपण ट्रॅक्टरला पंप नाही होय, पिचकारी मारून तसलं घालायचं, तसला पंप आहे त्यांच्याकडे.
हा हा, ते वतलं की पॅक होत असेल अनुभवाला.
पंपाने दाबायचं.
वाळल्या होत आहे.
फेक एक सारखा असेल, कडक होतंय म्हणायचं परत ती.
फेकी सारखं आहे. होतंय बरोबर.
काय आबाळ तर आपल्याला तर तसलं येतंय गाडी दुखाटले
गाडी याय नाही बिन उघडा नाही.
आणि रात पहाटे तर कसलं आलं तर केसावणी काय माहिती, बारीक नुसतं लागले गावात वाप आहे मित्रांनो रानात. हो टिकल्या दिसल्या का? मरणाच्या टिकल्या झाल्या म्हणून खताला अशी रिवर्स लावायची टायली इथं. ओके मध्ये मला जरा आज कामकाजच आहे मागं मित्रांनो, भरपूर काम आहे. पण आज म्हणलं व्हिडिओ काढावा आधी. चार्जिंग नाही, लाईट नाही, लाईटीचा मोठा इश्यू झाला आहे आज, त्यामुळे थोडक्यातच भागवायची. काय काय करता मित्रांनो, शेणखताचं भरायचं नियोजन आहे आज आहेच. टायली लावायची म्हणलं विशेष थोडं गोष्टीचं काढावं. ओके झालंय मित्रांनो असं वातावरण. जालना ट्रॅक्टर बी लावून येतो खाली, परत म्हणते दादाने ट्रॅक्टर सुद्धा लावला नाही. काय करता, विषय खोल होतो ना. ती जोड गेली कुलूप लावून, तर आता कोणाबरोबर बोलता तिकडं. म्हणलं चला आता माघारी. ती गेली अनु गेला सासरवाडीला, सासरवाडी. ओके मध्ये अण्णा गेले तिकडे पेटी ठेवायला लांब तिकडं पलीकडल्या माळाच्या डगरीला. आणि मी फिरतोय असंच भंगा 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 भंगा. जालनाचं सोपं नाही, मुंडकं सोडून येतो.
गोरे वराठीत मित्रांनो काय झालंय काय माहिती, आज कुठे नसल्यामुळे राडा झालाय सगळा. हेच करते ते सगळे. हो का, हे आमचा डॉन कोपऱ्यातला सारखं हम्म करतोय हम्म. आणि आकाचा त्यांचा चालला वाटतं स्वयंपाक, दूर निघायला लागला खास कोणी.
गेलं तर वहिनी.
यायला काय माहित लागा, आंबा घेऊन गेलेत ला वाटतं आका. आंबे घेऊन गेलेत आंबे. मित्रांनो, कसं काय दिलंय नुसत्या कोंबड्या. वैन झाला का नाही स्वयंपाक? ओरका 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 ओरका
म्हातारी झाली हो, उरकत नाही.
ओरका ओरका. हा मग घरी जा पटापट. हा काय सरपण वाळलं लय भारी आणून ठेवलेला का?
हा.
वाळला सरपण लय भारी आणून ठेवले म्हणलं आतमध्ये. कोंबड्या खाद्य. मित्रांनो, आका टाकती कोंबड्यांना खाद्य, कोंबड्या खाद्य. कसं आहे हे विचार. चला, कोंबड्यांना ती शेरडांना टाकला आकानी येल भुईमुगाचा येल. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. टेरे रे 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 रे. असं वातावरण झालंय मित्रांनो घरापुढं. ओके मध्ये शब्बास डब्बास मध्ये झालंय, शब्बास डब्बास. हे काय दोन लोकांनी मग कसं राडा केलाय खाली. चला, दायचं कुत्रं भुकतंय आणि तिला वाटत असून कोण आलंय गड्या. आमचा बी डॉन आता पेरल्यावर बांधून ठेवावं लागत, नाही तर सगळ्या धानात नाचन असं वाटतंय मित्रांनो. काय संग्राम शेट आता उठल्यात, संग्राम सर असे उठलेले आहेत आणि बेलखंडत आहेत अशा प्रकारे. आणि आबाची एंट्री आज खातभराच्या टायमावर लवकर झाली गावातनं. होय आबा, आबा, ट्रॅक्टर सोडून येऊ खाली. ते जलनावाला जोडलेला आहे तिथे, ते खाली सोडून येऊन मग ते जोडला असतं.
काय काय ट्रॅक्टर मुंडकं काढायचं आणि जोडून आपल्या टाळी लावायची इथं.
बरे लावतो मग. मग जाऊ थोड्या वेळाने.
काय काय लगेच काय नडलं होय.
मग 5-6 वाजता जातो मग मुलगा सोडा. चला
बरोबर पटकन.
मित्रांनो, अशा तऱ्हेने मी व्हिडिओ बंद करतो. काय झाले माहिती आहे का, आता कामाला लागावं लागेल, नाही तर राडा होऊ शकतो. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.